सत्तावीस सप्टेंबर दोन हजार बावीस, वेळ सकाळचे तीन वाजले होते. ठिकाण होतं दिल्लीचं शाहीन बाग. सगळीकडे एक भयाण शांतता पसरली होती. असं म्हणतात की तिथल्या लोकांना एक गुर्मी होती की त्यांच्या परवानगीशिवाय त्या परिसरात साधं पाखरूही फिरकू शकत नाही.
पण त्याच रात्री त्या शांततेचा भंग झाला. एका घराच्या दरवाजावर धाड धाड असा जोरात आवाज झाला. आत गाढ झोपेत असलेल्या माणसानं दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य पाहून त्याचा अक्षरशः थरकाप उडाला. समोर होते चार धिप्पाड पोलीस अधिकारी. त्याला काही विचार करायला, काही समजायला वेळच मिळाला नाही. त्याला तसंच उचललं आणि बाहेर उभ्या असलेल्या गाडीत अक्षरशः कोंबलं गेलं. हा सगळा गोंधळ ऐकून आजूबाजूचे लोक जागे झाले खरे, पण तोपर्यंत दिल्ली पोलिसांच्या स्वॅट कमांडोंनी संपूर्ण परिसर सील केला होता. ऑर्डर एकदम क्लिअर होती, न कुणी आत येणार, न कुणी बाहेर जाणार. त्या एका रात्रीत शाहीन बागचा तो अभेद्य असल्याचा गैरसमज पूर्णपणे मोडून काढला होता.
आता ऐकायला ही फक्त एक अटक वाटेल, पण नाही. ज्यावेळी ही अटक होत होती त्याचवेळी देशाच्या पंधरा राज्यांमध्ये अनेक लोकांना अशाच प्रकारे उचललं जात होतं. हे सगळं एका खूप मोठ्या आणि अतिशय गुप्त योजनेचा भाग होतं, ज्याचं नाव होतं Operation Octopus. चला तर मग या संपूर्ण कहाणीच्या मुळाशी जाऊया आणि पाहूया की हे सगळं नक्की घडलं तरी कसं. गोष्ट आहे जुलै दोन हजार बावीसची. बिहारमध्ये बारा जुलैला पंतप्रधान Narendra Modi येणार होते, त्यामुळे सगळीकडे तयारी जोरात सुरू होती. सुरक्षा यंत्रणा अलर्टवर होत्या. पण या सगळ्यांच्या नाकाखाली पाटण्याच्या Phulwari Sharif नावाच्या एका भागात एक अतिशय भयंकर कट शिजत होता, ज्याची कुणाला कल्पनाही नव्हती.
अकरा जुलैला, म्हणजे पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या फक्त एक दिवस आधी, पोलिसांना एक टिप मिळाली आणि त्यांनी अहमद पॅलेस नावाच्या एका इमारतीवर छापा टाकला. आत जे दिसलं ते पाहून पोलीसही चक्रावून गेले. तिथे बंदी घातलेल्या सिमी या दहशतवादी संघटनेचा माजी सदस्य अथर परवेज आणि झारखंड पोलिसांमधून निवृत्त झालेला अधिकारी मोहम्मद जलालुद्दीन हे दोघं मिळून काही तरुणांना शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण देत होते. तिथे अटक झाली, शस्त्र सापडली, हे सगळं तर होतंच, पण त्यासोबतच तिथे एक अशी गोष्ट सापडली ज्याने दिल्लीत बसलेल्या देशाच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांचेही धाबे दणाणले. अशी कोणती गोष्ट होती ती?
ती गोष्ट होती एक सात पानी डॉक्युमेंट, एक कागद. पण त्यावर जे शीर्षक लिहिलं होतं ते वाचून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. शीर्षक होतं India twenty forty seven towards rule of Islam in India. हो, यात अगदी स्पष्टपणे लिहिलं होतं की जेव्हा भारत स्वातंत्र्याची शंभरी साजरी करेल, म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस साली, तोपर्यंत भारताला एक इस्लामिक राष्ट्र बनवायचं हेच त्यांचं अंतिम ध्येय आहे. त्याच दिवशी रात्री पंतप्रधान Narendra Modi, गृहमंत्री अमित शाह आणि भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजेच नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर Ajit doval यांच्यात एक अतिशय तातडीची आणि गुप्त बैठक बोलावण्यात आली.
आणि त्या हाय प्रोफाईल मीटिंगमध्ये Ajit doval यांनी पंतप्रधानांसमोर सगळे पुरावे ठेवले.
आणि एक शपथ घेतली, एक वचन दिलं. ते म्हणाले, मी वचन देतो की पुढच्या फक्त नव्वद दिवसांच्या आत या देशातून P F I नावाचं अस्तित्वच पुसून टाकेन.
आता डोवाल यांना हे चांगलंच माहीत होतं की P F I काही लहान सहान संघटना नाही. त्यांनी स्वतःवर एका सामाजिक संस्थेचा मुखवटा चढवला होता. त्यामुळे जर ठोस पुराव्यांशिवाय सरळ कारवाई केली असती तर संपूर्ण देशात दंगी पेटू शकल्या असत्या. म्हणून एक अतिशय शांत पण तितकीच घातक रणनीती आखण्यात आली.
दिल्लीमध्ये एक सर्वधर्म परिषद बोलावली, जिथे मुस्लिम समाजातील मोठ्या विद्वानांनीच जाहीर केलं की P F I सारख्या संघटना ही इस्लाम आणि देश या दोन्हींसाठी धोका आहेत. मेसेज एकदम क्लिअर होता, P F I म्हणजे संपूर्ण मुस्लिम समाज नाही. आणि दुसरा खांब होता इंटेलिजन्स गॅदरिंग. देशाची गुप्तचर यंत्रणा I B आणि रॉ यांना कामाला लावण्यात आलं. त्यांना सांगण्यात आलं की पी एफ आयच्या प्रत्येक लहान मोठ्या नेत्याची कुंडली काढा. गृहमंत्री अमित शहा यांनी कर्नाटकात बैठक घेतली. स्वतः पंतप्रधान modi आणि ajit doval केरळला गेले, कारण केरळ हा पी एफ आयचा बालेकिल्ला मानला जातो. त्यानंतर डोवाल यांनी गुपचूप मुंबईतही बैठका घेतल्या. प्रत्येक राज्यात तयारी कशी सुरू आहे याचा आढावा घेतला जात होता. आणि मग एकवीस सप्टेंबरला दिल्लीत फायनल बैठक झाली, जिथे या महाऑपरेशनला हिरवा झेंडा दाखवण्यात आला.
बावीस सप्टेंबरच्या पहाटे जेव्हा पूर्ण देश झोपेत होता, तेव्हा N I A आणि ईडीने मिळून पंधरा राज्यांमध्ये त्र्याण्णव ठिकाणी एकाच वेळी छापे टाकले आणि सकाळ होईपर्यंत पी एफ आयचे एकशे सहा मोठे नेते तुरुंगात होते. आणि त्यानंतर बरोबर पाच दिवसांनी सत्तावीस सप्टेंबरच्या रात्री दुसरा टप्पा सुरू झाला, ज्यात राज्य पोलिसांनी अडीचशेपेक्षा जास्त लोकांना अटक केली. या दोन मोठ्या हल्ल्यांनी पी एफ आयचं कंबरडं पूर्णपणे मोडलं होतं. ना आता त्यांचं नेतृत्व उरलं होतं, ना पैसा, ना कार्यकर्ते. आता वेळ आली होती शेवटचा आणि निर्णायक घाव घालण्याची.
अठ्ठावीस सप्टेंबरची सकाळ उजाडली आणि भारताच्या गृह मंत्रालयाने एक ऑफिशियल नोटिफिकेशन जारी केलं. हीच ती अंतिम घोषणा होती ज्यामुळे P F I हे नाव कायमचं इतिहासात जमा होणार होतं. या अधिसूचनेनुसार U A P A म्हणजेच बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायद्याअंतर्गत पी एफ आयवर बंदी घालण्यात आली. हा एक अतिशय कडक कायदा आहे, जो देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या दहशतवादी संघटनांवर कारवाई करण्यासाठी वापरला जातो.
आणि या बंदीमध्ये फक्त पी एफ आयच नाही, तर त्यांच्यासोबत काम करणाऱ्या इतर आठ सहयोगी संघटनांनाही बॅन करण्यात आलं. देशभरातली त्यांची सगळी ऑफिसेस सील केली गेली आणि त्यांची सगळी बँक खाती गोठवण्यात आली. म्हणजे एकाच झटक्यात संपूर्ण नेटवर्क उद्ध्वस्त करण्यात आलं.
आणि गंमत बघा, ज्या पी एफ आयने दोन हजार सत्तेचाळीस साली भारताला इस्लामिक राष्ट्र बनवण्याचं स्वप्न पाहिलं होतं, त्यांचं स्वतःचं अस्तित्व दोन हजार बावीसमध्येच संपवण्यात आलं.
पंधरा राज्यांमध्ये हजारो अधिकाऱ्यांनी मिळून एकाच वेळी केलेलं हे महाऑपरेशन रक्ताचा एकही थेंब न सांडता पूर्ण झालं. एकही गोळी चालली नाही. Ajit doval यांनी दिलेलं ते नव्वद दिवसांचं वचन त्यांनी पूर्ण करून दाखवलं होतं. देशावर आलेलं एक मोठं संकट त्यांनी मुळासकट उपटून टाकलं होतं. त्या ऑक्टोपसचे आठही हात कायमचे कापले गेले होते.